जेव्हा मला कळलं की मी सिलेक्ट झालेली आहे, तेव्हा पहिली गोष्ट केली मी गांधींची ऑटोबायोग्राफी आणून पहिली वाचली.
हं. हो.
13 वर्ष ती मालिका झाली, तरीसुद्धा ऑन अन ॲव्हरेज एका महिन्यामध्ये आम्ही सगळे इम्पॉर्टंट जे कॅरेक्टर्स होते, आम्ही फक्त 10 दिवस मालिकेला देत होतो. भाषा फक्त वेगळी असते, ह्युमन इमोशन्स आर सेम. फक्त त्याला कसं डील करताय ते जास्त महत्त्वाचं असतं.
हं.
जेव्हा तुमचं अत्युच्च शिखरावर तुम्ही असताना जेव्हा तुम्ही रिटायर होता, तसा अत्युच्च आनंदाच्या क्षणी तुम्ही का नाही किंवा आपण का नाही मरू शकणार?
नमस्कार, मी रसिका शिंदे, mumbai tarun bharatमध्ये तुमचं स्वागत. खरं तर गेली 40-50 वर्ष आपण म्हणू शकतो की रंगभूमी असेल, मालिका असेल किंवा चित्रपट असेल, अशा विविध मनोरंजनाच्या माध्यमातून ज्या ज्येष्ठ अभिनेत्रींनी आपलं मनोरंजन केलं आणि मराठीच नाही तर कन्नड भाषा असेल किंवा इतर भाषा असतील, त्यातही वेगवेगळ्या ज्या कलाकृती तयार झाल्या, त्यातूनही आपल्याला मनोरंजन ज्या अभिनेत्रींनी केलं, अशा ज्येष्ठ अभिनेत्री rohini hattagadi ताई आपल्यासोबत आहेत. तुमचं सगळ्यांनी खूप खूप स्वागत mumbai tarun bharatमध्ये. बरं, गेली अनेक वर्ष काम करत असताना एक अनुभवी कलाकार म्हणून एक असं एक डोक्यात येतं की बाबा या विषयावर ना काहीतरी चित्रपट, मालिका किंवा काहीतरी झालं पाहिजे आणि मी त्याचा पार्ट, मला छोटासा का होईना पण रोल मिळाला पाहिजे. तर इच्छा मरण या विषयावर खरं तर आता वेळ झाली हा चित्रपट येतोय, तर कधी डोक्यात आलेलं की हा विषय पण कोणीतरी हाताळला गेला पाहिजे, असं कधीतरी डोक्यात आलेलं?
नाही, तसे अनेक विषय असतात ज्याच्यावर फिल्म व्हायला पाहिजे असं वाटत असतं. या विषयावर जेव्हा अनंत महादेवांनी मला विचारलं की असा असा विषय आहे, तर म्हणाले ओ गुड, हा काहीतरी वेगळा विषय आहे. आणि तो तसाच त्यांनी हाताळला पण आहे, तितक्याच अभ्यासपूर्ण रीतीने हाताळला आहे तो.
हो.
मला वाटतं खूप विषय असतात. म्हणजे मला एका नाटकामध्ये, बाकी इतिहास नावाच्या नाटकामध्ये ते म्हणते काय लिहायचं पण काय कुठला विषय हे करायचा, तर तो असतो, तिचा नवरा असतो, तो एक वर्तमानपत्र उघडतो, हे बघ इतके विषय आहेत.
हं.
म्हणजे विषयांची कमी नाही आहे, फक्त त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी ते पटायला पाहिजे तुम्हाला, तेव्हा तुम्ही काहीतरी सांगू शकता.
हं.
तर तसा हा विषय होता. आणि गंमत म्हणजे जरी तो आत्तापर्यंत कोणी हाताळला नाही तरी तो फार इम्पॉर्टंट विषय आहे.
हो.
कारण पॅसिव्ह युथनेशिया म्हणजे आपण आपण दयामरण म्हणतो, तसं तर आपल्याकडे आहेच, पण त्यासाठी सुद्धा कोर्टाची परवानगी लागते की बाबा वर्षानुवर्ष व्हेजिटेबलसारखा तो देह पडलेला आहे आणि तुम्ही त्याला फक्त जगवताय, देह म्हणून जगवताय.
हं. हं. हं.
त्याला काय अर्थ आहे? म्हणजे फक्त ह्याच्यामध्ये असं होतं की एक आशा असते की हां, कधीतरी, पण कधीतरी म्हणजे कधी? असा जेव्हा विषय होतो तेव्हा तिथं मग दयामरणच कामी येतं किंवा त्याच माणसाला स्वतःला असं वाटतं की आता नको, आता मला नाही सहन होत आहे. तेव्हा पण त्याची सुद्धा परवानगी नाही आहे आपल्याकडे. आणि अशा वेळेला इच्छामरण, हे जे इच्छामरण आहे ते धडधाकट असताना मला रिटायर व्हायचंय आता.
हं.
म्हणजे आपण स्पोर्ट्समन म्हणतो, बाकी इतर धडधाकट असतात, पण नाही, आता आमचा खेळ बास झाला आता.
हां. बस झालं आता.
असं जेव्हा होतं की ह्याच्या पुढे आपल्याला खेळायला कितपत मिळेल आणि मग कोणाला तरी दुसऱ्याला जागा करून देणं असं पण असतं त्याच्यामध्ये.
हं.
मग तुम्ही आयुष्यामध्ये का नाही तसं करू शकत? जेव्हा तुमचं अत्युच्च शिखरावर तुम्ही असताना जेव्हा तुम्ही रिटायर होता, तसा अत्युच्च आनंदाच्या क्षणी तुम्ही का नाही किंवा आपण का नाही मरू शकणार? आता आपलं सगळं झालेलं आहे, आता म्हणजे मी जगणं म्हणजे धरणीला भार आहे असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा संपावं, असा हा सब्जेक्ट आहे.
हां. बरं, मला ना तुम्ही म्हटलं की नाटक म्हणजे प्रत्येक मराठी कलाकार फॉर माय सेन्स की रंगभूमीशी एक वेगळं नातं असतं.
हो.
चार चौघी नाटक तुमचं सुरूच आहे. ज्यावेळी चार चौघी नाटक म्हणजे बॅक टू 30 वर्षांपूर्वी जेव्हा आलेलं, त्या नाटकाची पुनरावृत्ती म्हणजे नव्याने ते नाटक नव्या कलाकारांसोबत सादर होत आहे, तेव्हा ते नाटक जेव्हा घडलं तेव्हा कुठेतरी त्याचा भाग होता नाही आलं तुम्हाला, अशी खंत वाटते का?
नाही, तेव्हा मी सुद्धा म्हणजे अगदीच तसं पाहायला गेलं तर माझं सुद्धा नाटकं इतर चालू होती आणि त्यावेळेस सुद्धा ते नाटक खूपच गाजलेलं होतं. आपण एखाद्याचा पार्ट असायला पाहिजे किंवा नाही, आपल्यासाठी ती भूमिका आहे किंवा नाही, ही नंतरची गोष्ट झाली. पण त्यावेळेस तुम्ही त्रयस्थ म्हणूनच त्याच्याकडे पाहता आणि तसं समहाऊ मी ते नाटक पण पाहिलं नव्हतं. मी ऐकलं खूप होतं, त्याच्यावरच्या चर्चा झालेल्या ऐकल्या होत्या, वाचल्या होत्या.
हं.
पण कधी तसं तसं वाटायला अवसरच नव्हता माझ्याकडे तेव्हा सुद्धा.
पण मग जेव्हा हे नाटक आलं तुमच्याकडे आणि सुरू झाला तो प्रवास, काय भावना होत्या?
हा एक अतिशय चांगलं नाटक करायला मिळतंय. कारण त्याच्यामध्ये आता 30 वर्षानंतर सुद्धा ते नाटक काही अंशी अजूनही रेलेव्हंट आहे.
हं.
जी परिस्थिती बायकांची आहे, म्हणजे आता त्याच्यामधला समजा अगदी डिव्होर्सचा पार्ट म्हटलं, तर तो आता जरा कमी तीक्ष्ण झालाय.
हं.
कारण तेव्हा 30 वर्षापूर्वी डिव्होर्स, अरे बापरे! डिव्होर्स असं असायचं.
हो.
त्याला स्टिग्मा, सोशल स्टिग्मा होता. तो आता कमी झालाय. आहे, पण कमी झालाय.
बरोबर.
पण जे निनकंपूप नवऱ्याबरोबर किंवा काहीही न करणाऱ्या नवऱ्याबरोबर आपल्याला राहावं लागतंय, हा जो एक जनरल हा आहे, की जे म्हणजे प्रत्येकालाच असं होतं असं नाही, पण ती जी ॲडजस्टमेंट आहे, ती अजूनही बायका करतायत.
प्रश्न. हं. बरोबर.
ते आहे. त्याच्यानंतर मग दोन पुरुष आवडणं, हा सुद्धा एक त्याच्यामधला आणखीन वेगळाच भाग आहे, की का नाही आपण राहू शकत? हे असे बंडखोर विचार त्याच्यामध्ये आहेत. पण ते नाटक लिहिताना सुद्धा ते इतकं वेगळ्या तऱ्हेने उलगडलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये माझी जी कॅरेक्टर आहे ती आईची आहे. आता आईने ऑलरेडी हे सगळं सहन केलेलं आहे.
हं.
त्यामुळे माझी ती डेव्हलपमेंट अशी त्याच्यामध्ये नाहीये. मला फक्त तिथं असायचं आहे.
हो.
त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अर्थ जेव्हा काढता, जेव्हा मी शेवटी म्हणते, की अजूनही तू तितकाच चोरटेपणा आहे तुझ्यात. अजूनही म्हणजे मुली एवढ्या मोठ्या झाल्या आणि तरीसुद्धा तुझ्यात तोच चोरटेपणा आहे, जो अनेक वर्षापूर्वी होता.
हो.
म्हणजे ती थोडीशी खंत आहेच, की तिथं सुद्धा त्यांनी ॲडजस्ट करून घेतलेलं नाहीच आहे.
बरोबर.
You know? त्यामुळे थोडीशी ती ती कॅरेक्टर करायला तशी मजा आली मला, की फक्त नुसता आधारस्तंभ न होता तिच्यासुद्धा काही भावना आहेत, ज्या मला समजल्या. त्या मी पोचवायचा प्रयत्न करते.
तुम्ही एका कन्नड नाटकात देखील काम केलंय.
नाटक नाही. सॉरी. <laughs> नाही, मी सांगते.
हां.
कन्नड यक्षगान नावाचा आपल्याकडे जसा तमाशा आहे, लोकनाट्याचा प्रकार आहे, तर तो आम्ही नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला केला होता.
लोकनाट्य? हां.
आणि तो कर्नाटकी प्रकार असल्यामुळे त्याच्यामध्ये मला डायलॉग वगैरे असे काहीच नव्हते. डायलॉग वगैरे आम्हाला काहीच नव्हते. भागवत म्हणतात त्याला गायक, जो मागून गाणं गात असतो आणि त्याच्यावर आम्ही समोर डान्स करत असतो आणि तो कथा भागवत पुढे नेतो गात.
हं. हां.
त्या कवनांमधून कथा पुढे ने तर त्याच्यामध्ये मी काम केलं होतं. डॉक्टर शिवराम कारंत त्यांनी ते दिग्दर्शन केलं होतं त्याचं.
किती सालची गोष्ट आहे ही?
ही 73.
आणि एका जपानी दिग्दर्शकाच्या नाटकामध्ये पण I think किंवा त्या कलाकृतीमध्ये तुम्ही देखील काम केलंय.
73. त्याच्यामध्ये सुद्धा तेच आम्ही नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्येच
हां.
जपानी काबुकी नावाचा एक प्रकार आहे.
काय आहे तो प्रकार?
काबुकी असाच म्हणजे लोकनाट्याचाच प्रकार आहे.
हां.
त्याच्यामध्ये डान्स असतो, गाणी असतात, नाट्य असतं आणि एक छोटंसं नाटक जे अगदी स्क्रिप्ट म्हणजे 9 पानांचं स्क्रिप्ट होतं, ज्याचा आम्ही जवळ-जवळ 1.5 तास परफॉर्मन्स करायचो.
हं.
त्याच्यामध्ये सुद्धा असंच आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण जशा महाभारतामधल्या, रामायणामधल्या स्टोरीज आपल्या आहेत, तशी एक सामुराईची स्टोरी आहे, की राक्षसाचा हात तो कापून आणतो एका राक्षसाचा आणि तो हात 8 दिवस सांभाळून ठेवला, तर 8व्या दिवशी ते राक्षसाचा प्राण जातो.
छोट्या-छोट्या. हां, हां, हां. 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 हां.
म्हणजे पोपटामध्ये प्राण असतो तसं.
हां, प्राण. हां.
आणि तो सामुराई मग तो राक्षस त्याच्या मावशीचं रूप घेऊन येतो आणि तो हात घेऊन पळून जातो. अशी एक छोटीशी स्टोरी आहे त्याच्यामध्ये, की त्या सामुराईची सुद्धा चूक आहेच, की तो बळी पडला, आपल्या भावनांना बळी पडला असं.
हं. हं.
एनिवे, पण तशी ती स्टोरी होती आणि ते राक्षस जेव्हा मावशीचा रूप घेऊन येतो, ते मावशीचं काम मी केलं होतं त्याच्यामध्ये आणि ते आम्ही संपूर्णपणे जॅपनीज स्टाईलमध्ये केलं होतं.
ओके. <chuckles>
म्हणजे आमचे कॉस्ट्युम्स जॅपनीज होते. फक्त आमची भाषा जॅपनीज नव्हती. ती भाषा हिंदी होती.
ओके. अच्छा.
बाकी सेट्स आमचे त्यांच्यासारखेच होते. आमचे कॉस्ट्युम्स त्यांच्यासारखे होते. आम्ही बोलायचो पण त्यांच्यासारखेच. म्हणजे तेच तसेच हेल काढून बोलायचो, पण हिंदीत बोलायचो एवढंच होतं.
हां.
तर त्यामुळे ते एशियामध्ये मी पहिली
एक्झॅक्टली.
म्हणजे महिला ठरले आणि तसंच यक्षगानमध्ये सुद्धा
हो.
आपल्याप्रमाणे स्त्री पार्टी असायचे.
हो.
तर यक्षगानच्या कुठल्याही परफॉर्मन्समध्ये काम करणारी मी पहिली ही महिला बनले.
महिला. So sweet. बरं, NSDचा विषय सुरूच आहे. तर तुम्ही जेव्हा तिथे शिकत होता तेव्हा तुमचे बॅचमेट्स म्हणजे कोणते कलाकार किंवा काय होते, तेव्हाच्या काही आठवणी ज्या सांगायला आवडतील?
कलाकार म्हणजे मी जेव्हा फर्स्ट इयरला होते तेव्हा थर्ड इयरला म्हणजे मी फर्स्ट इयरला गेले तेव्हा ऑलरेडी शशिकांत निकते आणखीन प्रतिभा मतकरी या पासआउट होऊन गेले होते.
हं.
तर मी फर्स्ट इयरला असताना थर्ड इयरला सुहास जोशी होत्या. सेकंड इयरला ज्योती सुभाष होती. म्हणजे असे महाराष्ट्रीयन तिथं खूप होते.
हं.
माझ्याबरोबर जयदेवजी होते माझ्याच क्लासमध्ये.
सेकंड इयरला नसीर आणि ओम, नसीरुद्दीन शाह आणि ओम पुरी.
हो.
नंतर ते हां, मग माझ्यानंतर म्हणजे माझ्यानंतर आले अजित वाच्छानी, राज बब्बर हे आमच्या नंतर होते.
हो.
म्हणजे तो काळ म्हणजे त्याच्यानंतर पंकज कपूर.
अच्छा.
असे म्हणजे आमच्या वेळची ही सगळी नावं आहेत जे आता म्हणजे आम्ही अल्काझी सरांचे स्टुडंट असं स्वतःला म्हणतो. तर ही सगळी लोकं तिथं असायची आणि आमचं एक फॅमिलीसारखं बनलं होतं, कारण आमचं हॉस्टेल होतं.
हं.
पण हॉस्टेल आमचं हॉस्टेल हॉस्टेल नव्हतं.
हं.
आमचं एक फ्लॅट, एक घर होतं, ज्याचे 3 फ्लॅट्ससारखे होते.
हं.
बैठच.
पीजी म्हणजे आताचं पीजी म्हणू शकतो आपण.
पीजी नाही, घरच त्यांनी हॉस्टेलमध्ये 3 वेगवेगळे फ्लॅट्स होते.
ओके. हं.
त्याच्या एका फ्लॅटमध्ये मुली होत्या, 2 फ्लॅट्समध्ये मुलं होती आणि एका फ्लॅटचं डायनिंग रूम ही आमची मेस होती.
हं. ओह! ग्रेट.
त्यामुळे आम्ही एका प्रिमाइसमध्ये
राहायचं.
राहायचो सगळीजणं.
हं.
आणि आमचे तिन्ही वर्षांची मिळून लोकं फक्त 40 असायची, 40 ते 45.
हो.
त्यामुळे प्रत्येकजण प्रत्येकाला अगदी जवळून ओळखायचा.
ना हो.
आणखीन आम्ही एकत्रच नाटक करायचो. आमचे स्कूलचं प्रोडक्शन असायचं, त्याच्यामध्ये सगळीजण इन्व्हॉल्व्ड असायची. प्रत्येकाला काही ना काहीतरी काम, म्हणजे अगदी डायरेक्टर्स म्हटलं तर त्यांनी संबंध मॅनेजमेंट बघायची, लायटिंगवाल्यांनी लाईट्स बघायचे, सर असायचे पण असिस्ट करायचं.
हं.
नंतर आम्हाला जेव्हा मेन रोल समजा नसेल किंवा कुठलाही रोल नसेल, तेव्हा मग आम्ही क्राऊड सीनमध्ये असायचो.
हं.
मग क्राऊड सीनमध्ये समजा तुम्ही असाल तर मुली कॉस्ट्यूम हँडल करायच्या.
ओह!
नो, सो असं आम्ही संबंध त्या एका क्लासरूम आपलं स्कूलच्या प्रोडक्शनमध्ये. मग क्लासरूमची प्रोडक्शन्स असायची, एक्सरसाइज प्रोडक्शन्स असायची, डिप्लोमा थर्ड इयरच्या लोकांना डिप्लोमा डायरेक्शनच्या स्टुडंट्सना डिप्लोमाचं एक नाटक करायला लागायचं. ते एकांकिका स्टाईल असायचं ते, किंवा एका नाटकाचा एक अंक किंवा असं या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कामं करायची.
हं.
आणि त्याच्यात बाहेर आणायला परवानगी नव्हती. म्हणजे तुम्ही स्कूलमधूनच लोकांना निवडायचं कामं करायला, असं सगळं होतं.
अच्छा.
त्यामुळे ते ते काही 3 वर्ष म्हणजे तुमची अशी वेड्यासारखी आम्ही नाटकात बुडलेलो असायचो तेव्हा.
बरं, आता सध्या हिंदीमध्ये बायोपिकची लाट आली असं म्हणू शकतो. हिंदी असेल किंवा मराठी असेल. पण आजही गांधी हा जो बायोपिक आहे तो आज एक एक म्हणतो ना बेंचमार्क सेट केला, त्यामुळे आदर्श बायोपिक म्हणून आजही त्याकडे पाहिलं जातं. तुम्ही त्या कलाकृतीचा भाग होतात, तर त्याबद्दल एक काय सांगाल आम्हाला?
बद्दल आणखी एक मोठा इंटरव्ह्यू करायला लागेल.
<laughs>
पण अगदी माझ्या करिअरच्या खूप सुरुवातीला ते काम मला करायला मिळालं आणि तसं पाहिलं तर अगदीच freshly out of national school. मी 74 साली ग्रॅज्युएट झाले आणि पिक्चर केला मी 80 साली. त्याच्यामध्ये मी नाटकं केली होती आणि तसं पाहायला गेलं तर माझा हा चौथी फिल्म होती ती. कारण त्याच्या आधी अरविंद देसाई की अजीब दास्तां, अल्बर्ट पिंटो को गुस्सा क्यों आता है, चक्र ही 3 फिल्म्स केल्या होत्या मी. त्याच्यात सुद्धा छोटे-छोटे रोल्स होते आणि मग ही फिल्म केलेली होती. सो थोडंसं असं होतं की आम्हाला गांधी म्हणजे काय हे माहिती नव्हतं खरं सांगायचं तर तेव्हा. त्यामुळे जेव्हा मला कळलं की मी सिलेक्ट झालेली आहे, तेव्हा पहिली गोष्ट केली मी गांधींची ऑटोबायोग्राफी आणून पहिली वाचली.
हो.
आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की केवढं मोठं लाईफ आहे. कारण आम्हाला गांधी म्हणजे फक्त इतिहासाच्या पुस्तकामधले.
हो, बरोबर.
आपल्याला जास्त काही शिकवत नाहीत. एक 2-4 धडे होते तेवढेच आपल्याला माहिती. पण त्यांचं हे जीवन असं होतं आणि त्याच्यावर ही होते म्हटल्यानंतर मग त्याच्यात थोडंसं अरे बापरे! असं पहिली रिॲक्शन होती की ओ my God. आणि नंतर मग कस्तुरबांच्यावर काम करायला सुरुवात केली. कारण तुम्हाला की येऊन शिकवणार नव्हतं कोणी.
बरोबर.
आमचंच आम्हाला स्टडी करायचं होतं. सो कस्तुरबांच्यावर मला फार कमी पुस्तकं मिळाली. जवळजवळ नाही, ना के बराबर असं म्हटलं.
हं. मग अभ्यास कसा केला?
नाही तर अभ्यास म्हणजे मला 2 पुस्तकं मिळाली, जी एक आगा खान पॅलेसमधला जो 2 वर्षाचा स्टे होता त्याबद्दल आणि एक हमारी बा नावाचे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रसंग, एवढीच 2 पुस्तकं मिळाली मला.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग शेवटी आम्हाला स्क्रिप्ट पण आधीच मिळालं होतं, अगदी टाईप स्क्रिप्ट जे जे फॉलो केलं जाईल असं.
हं. हं.
त्याच्यावरून मग म्हणजे असं सगळं हे, हे, हे असा सगळा प्रकार. आणि मग त्या स्क्रिप्टवर थोडंसं काम झालं, कारण फिल्मच्या आधीच सांगितल्याप्रमाणे की 3 तासामध्ये एवढं मोठं जीवन सांगता येणं शक्य नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे खूप सीन्स असे कंडेन्स केले होते. 4-4 वर्ष अपार्ट जे घटना असतील त्या एका सीनमध्ये आणलेल्या असं होतं.
हो, हो.
त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा मला काम करायला लागलं की मी कुठल्या सीनमध्ये किती वर्षाची असेल, कारण 27 पासून 74 पर्यंतचा प्रवास होता माझा.
प्रवास, हो.
त्यामुळे ते मला सुरुवातीलाच कॅल्क्युलेट करायला लागलं, पण कुठला सीन तुम्ही करणार आहात ते माहीत नसायचं.
बरोबर.
शेड्यूलप्रमाणे आधी शेड्यूल दिलं जायचं, पण मग त्याच्यावर मग चरखा चालवणं, ते ट्रेनिंग करायला लागलं.
हो.
असं मग बराच तिथं अभ्यास करायला लागला होता आणि मग ती फिल्म झाली.
म्हणजे तो मी ते सगळं इमॅजिन करते की ते कसं असेल.
नाटक झालं, मालिकांकडे वळते आता, की 4 दिवस सासूसारखी एक लॉंग फॉर्मॅटची मालिका केल्यानंतर जेव्हा चित्रपटांमधल्या भूमिका तुमच्याकडे आल्या, तर तेव्हा एक ती सवय लागली. मालिका म्हटल्यावर बरीच वर्ष, तर 4 दिवस सासूचे 13 वर्ष झाली, तर त्याकडे तो म्हणजे आता हे झाल्यानंतर चित्रपट जो फार कमी काळाचा आहे, सो त्याच्याकडे एक
त्याची गंमत अशी झाली सांगते, मी जरी 13 वर्ष ती मालिका झाली, तरी सुद्धा ऑन अन ॲव्हरेज एका महिन्यामध्ये आम्ही सगळे इम्पॉर्टंट जे कॅरेक्टर्स होते, आम्ही फक्त 10 दिवस मालिकेला देत होतो. फक्त 10 दिवस. म्हणजे मी नंतर आम्ही हे पाहिलं, आम्ही मॅक्सिमम मी महिन्याभरात त्या मालिकेसाठी काम केलंय, ते मॅक्सिमम 15 दिवस काम केलंय. त्याच्या पलीकडे आम्ही काम केलेलं नाहीये. कारण त्याच्यानंतर नंतर पेमेंट्स जेव्हा येतात तेव्हा मग ती लिहून ठेवायची ना, किती दिवसाचा पेमेंट आहे. ते मी ॲव्हरेज काढलं. 10 दिवसाच्या वरती आम्ही काम केलेलं नाहीये त्याच्यात. त्यामुळे ती मालिका चालू असताना माझं इतर पण काम चालू होतं.
म्हणजे
फक्त तेच आता अर्थात आता असं होतं की नाही, नाही आम्हाला 20 दिवस द्या, 20 दिवस द्या, 30 दिवस द्या.
हो.
तसं त्यावेळेस इतकं चांगलं ऑर्गनायझेशन होतं त्या मालिकेमध्ये की नाही, आम्ही इतर पण कामं आम्ही खूप केली. त्याच्यामध्ये. त्यामुळे मालिका आणि नंतर मग फिल्म्स करायला लागले असं नाहीच झालं. ते सगळं एकत्रच चालू होतं माझं. इव्हन नाटकं पण चालू होती तेव्हा. माझं गुजराती नाटक चालू होतं तेव्हा. सो तसा तो प्रश्न नाही आला की टेलिव्हिजन नंतर बाबा आता आपल्याला नाटक करायचं किंवा टेलिव्हिजन एवढं केलं आणि आता फिल्म करायची, असं नाही. सगळं सायमल्टेनियसली चाललं होतं माझं.
शेवटचे 2 प्रश्न की वेगवेगळ्या आता म्हणा तुम्ही उल्लेख केला की गुजराती नाटक असू देत, मराठी असू दे, हिंदी असू दे किंवा साऊथमध्ये देखील तुम्ही काम केलं. वेगवेगळ्या भाषांमध्ये काम करताना कधी तो भाषेचा अडसर किंवा कारण प्रत्येक भाषा म्हटल्यावर त्यांचा तो एक वेगळंच त्यांचं त्यांचं विश्व ते सगळं वेगळं असतं. तर ते कधी स्विच करताना तुम्हाला ॲज actress म्हणून तुम्हाला कधी प्रॉब्लेम आला का?
भाषा फक्त वेगळी असते. Human emotions are same. फक्त त्याला कसं डील करताय ते जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे भाषा जरी वेगळी असली तरी सुद्धा फिल्म्समध्येच काम केल्यामुळे शॉट्स छोटे-छोटे असायचे. पाठ करून बोलायची. पण ते पाठ करताना ब्लाइंडली पाठ न करता काय सांगितलेलं आहे, त्याचा अर्थ काय आहे, ते मी विचारून घ्यायची. आणि मग सुरुवातीला मी मनामध्ये मराठीमध्ये मी हे कसं बोलीन ते हे करायचे आणि मग तो बोलायची.
कारण पहिली भाषा आपली डोक्यात येते.
त्यामुळे हं. त्यामुळे मग तो म्हणजे ते एकदा समजलं, की मग भाषा कुठलीही असो, त्या फीलिंगने बोललं जातं. सो तसं ते मला ईझी पडलं. बऱ्याच वेळेला असं व्हायचं की नाही, तुम्ही हिंदीमध्ये बोला, आम्ही डब करू. पण मला ते पटायचं नाही. मी म्हटलं माझं लिपसिंक असायला पाहिजे.
हं. हं.
तरच मला बरं वाटणार आहे. ते माझं मला बरं वाटण्यासाठी मी तेवढं करायचे. नाहीतर मला मल्याळममध्ये काम करताना you say 1 2 3 4 and we will dub it. म्हटलं मला नाही तसं जमायचं. <laughs> असं होतं.
नक्कीच. आता तिथून अमृता सांगते थांबा, थांबा म्हणून. तर आता वेळ झाली या चित्रपटाच्या निमित्ताने खरं तर आपल्या ह्या गप्पा झाल्या. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आता वेळ झाली ही अत्यंत वेगळ्या विषयावरची, अत्यंत वेगळी, अतिशय मनाला भेटणारी अशी फिल्म आहे. खूप रिअलिस्टिकली बनवलेली आहे. कुठलाही ड्रामा नाही आहे त्याच्यामध्ये. काही प्रीच करायची वृत्ती नाही आहे किंवा काही प्रीच पण केलेलं नाही आहे, की बाबा उपदेशाचे डोस वगैरे पाजलेले नाही आहेत.
हं, हं, हं.
एक विचार करायला लावणारी कलाकृती ही आता वेळ झाली आहे. आणि I am sure की आता मगाशी आमच्या डायरेक्टरनी म्हटल्याप्रमाणे फिल्म जिथं संपते तिथं जीवन सुरू होतं असं.
नक्कीच.
<laughs>
तर तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी पण खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you so much.